सांगोला तालुक्यातील जवळा परिसरात धक्कादायक घटना घडलेली आहे. अचानक आलेल्या वावटळीत पालासकट झोळी उंच उडून पडली आणि झोळीत झोपलेली दीड वर्षाची चिमुरडीसोबत काय घडले ते पहा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. झोळी चाळीस फूट उंच उडून खाली पडल्याने चिमुरडीच्या डोक्याला भीषण मार लागला आणि यातच तिचा जागीच मृत्यू झाला. जवळा परिसरातील लेंडी नाला येथे मिराई समाजाची काही कुटुंबे पाले टाकून राहत आहेत. मूळच्या भटक्या जमातीला या समाजाची विंचवाच्या पाठीवर बिराड अशी अवस्था आहे. जगण्यासाठी हा समाज अगदी भंगार गोळा करण्यापासून ते मिळेल ते कामे करून आपल्या उदरनिर्वाह चालत असतो. गुरुवारी दुपारी अडीचच्या सुमारास येथील परिसरात वावटळ सुरू झाली आणि ती एका पालात म्हणजे तंबूत शिरली. काही काळच्या काही काळाच्या आत हे पाल तंबू झाडाच्या पानासारखे उडून गेले आणि चाळीस फुटापेक्षा अधिक उंचीवरून खाली पडले. यातच कस्तुरा साधू चव्हाण या चिमुरडीचा दुर्दैवी अंत झालेला आहे. दुर्दैव म्हणजे ही घटना घडत असताना तिचे आई वडील दवाखान्यात होते आणि केवळ आजी आजोबांसोबत ती या पालात होती. कस्तुरीच्या आईचे काल दुपारी कुटुंब नियोजनाचे ऑपरेशन होते म्हणून ती समोरच असणाऱ्या प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल झाली होती. तिची रक्त तपासणी करून ऑपरेशन पूर्वीचे इंजेक्शन दिले होते आणि त्याचवेळी ही दुर्द दुःखद घटना घडली. वावटळी दगडावर आपटल्यावर दीड वर्षाच्या कस्तुरीला तातडीने त्याच दवाखान्यात आणले गेले. मात्र डॉक्टरांनी तिचा जागीच मृत्यू झाल्याचे सांगताच तिच्या आईने ऑपरेशन थांबवून आपल्या लेकीवर अंत्यसंस्कार केले. मृत कस्तुरी ही सोनंद येथून वडील साधू अण्णा चव्हाण आणि आईसह आजोबा रमेश भीमा निंबाळकर यांच्याकडे आली होती. तेव्हा सर्वांनी काळजी घेतली पाहिजे अशा सुद्धा कमेंट्स आलेले आहेत.